वळूयात पुढच्या बातमीकडे. एनसीईआरटीच्या पुस्तकामधून मुघल हद्दपार झाल्यात. अभ्यासक्रमामध्ये महाकुंभ, चार धामचा समावेश करण्यात आलेला आहे. एनसीईआरटीच्या सातवीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, एनसीईआरटीच्या अभ्यासक्रमामधून मुघलांना हद्दपार करण्यात आलेला आहे, अधिकचा तपशील.
ज्यांनी एनसीईआरटीचा नवीन जो पाठ्यपुस्तक आहे त्यामध्ये सरकारी उपक्रमाचे जे विषय असणार आहे त्यामध्ये मुघल, दिल्ली सल्तनत वगळून महाकुंभ आणि मेक इन इंडिया सारखे जे आहेत ते सरकारी विषय जोडले जाणार आहेत. आणि या पाठ्यपुस्तकाचा जो पहिला भाग आहे तो पहिला भाग असून दुसरा भाग येत्या काही महिन्यातच जो आहे तो येणं अपेक्षित आहे असं एनसीईआरटीच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता ज्या एनसीईआरटी जे विद्यार्थी आहेत त्यांना आता यापुढे जे ते मुघल, दिल्ली सल्तनत असे विषय वगळून जे ते महाकुंभ आणि मेक इन इंडिया सारखे विषय आहेत ते शिकवले जाणार आहेत.
जी महेंद्र, मात्र केवळ सातवीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे की आणखीही कोणत्या इयत्तेचा अभ्यासक्रम बदलला गेला आहे?
हे सर्व विषय ते सातवी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहेत.
हम्म
त्यामुळे या सातवीच्या विद्यार्थ्यांना या पुढच्या सगळ्या जे विषय असणार आहेत त्याच्यामध्ये जे ते सगळे विषय शिकवले जाणार आहेत. त्यामध्ये महाकुंभ आणि मेक इन इंडिया सारखे जे म्हणजे सरकारी जे उपक्रम आहेत, सरकारने जे केंद्र सरकारने जे अखत्यारीत जे सगळे उपक्रम आहेत ते सगळे या विषयात विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहेत.
अगदीच धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.